तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. तर आज आहे वीस नोव्हेंबर आणि आज आहे malad malwani ते श्री क्षेत्र शिर्डी ओम साई मित्रमंडळ यांची पालखी. तर पालखीचं पूर्ण स्वरूप आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया पूर्ण ब्लॉगमध्ये. आपण जाऊया पालखीला थेट भेट द्यायला. तर पूर्ण ब्लॉग बघा. ओम साईराम. साईराम साईराम. आमच्या रामभाऊनी घेतलेली आहे पालखी. आता आता कामाला लागलेले बाबांचा आशीर्वाद भेटले. रोहित सोनी भेटले. रोहित सोनी, साईराम साईराम वाले सगळे.
बा, आपली दिंडी आलेली आहे. साईराम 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 साई आलेली आहे. चला साईराम, हो साईराम. बाबांची पालखी आलेली आहे. पालखीला डायरेक्ट साईनाथ मंदिरामध्ये घेऊन जाऊया.
एवढं साई लीलान केलं ग बाई, मला शिर्डीला नेलं.
घालून आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा, परमेश्वर माझ्या आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा, सर्वांचा माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा.
तर साईराम मंडळी, ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितलाच असेल, ब्लॉग नक्कीच आवडला असेल. बाबांचे पूर्णपणे दर्शन झालेले आहे. पालखीला सोडून आपण आता घरी चाललेलो आहे. तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम.